तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सात आसराविषयी माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओला करूया सुरुवात. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक देवाचं काम हे वेगवेगळं आणि निश्चित असते. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये तेहतीस कोटी देवी देवता आहेत. त्यातीलच एक देवता म्हणजे सात आसरा. सात आसरा म्हणजे या सात देवी आहेत आणि या एकत्र पूजल्या जातात. या सात जणी बहिणी आहेत. यांना आपण मोठ्या बाया असे सुद्धा म्हणतो. याची जी कृपे आहेत ती पहा. भामिनी, वैष्णवी, माहेश्वरी, इंद्राणी, कौमारी, वाराही, चामुंडा अशा या मातृदेवता आहेत. आणि तसेच अनेक वेळा यांच्यासोबत गणेश, नृसिंह हा देवता सुद्धा सामील केले जातात. म्हणजेच यांच्यासोबत गणेश किंवा कार्तिकी किंवा म्हसोबा पूजला जातो. याला ग्रामीण भागामध्ये गवळी किंवा कृष्ण समजलं जातं. नदी, विहिरी, तलाव अशा पाण्याच्या ठिकाणी साती आसरांचे ठाणे असते, म्हणजेच त्यांची जागा असते. आणि या देवी अत्यंत कडक स्वभावाच्या मानल्या जातात. भारताच्या विविध भागांमध्ये विविध नावं आहेत या देवतांना. गुजरातमध्ये शंकिनी म्हणतात, म्हैसूरमध्ये आका गारू म्हणतात, मद्रासमध्ये आसक निकल म्हणतात व पंजाबमध्ये जलपरी किंवा जोगिनी म्हणतात. मित्रांनो, या देवता जलामध्ये राहतात म्हणून त्यांना जलदेवता बोलले जातं. त्याचप्रमाणे सात आसरांची नावे प्रचलित आहे जलचराच्या नावावरून. मत्स्य म्हणजे माशाचं रूप, कृमी म्हणजे कासवाचं रूप, कर्कटी म्हणजे खेकड्याचं रूप, दुरदुरी म्हणजे बेंडकाचं रूप, जतोपी सोनपा, मकरी म्हणजे मकरीचं रूप. अशा प्रकारची सात नावे आहेत आसरांना. महाराष्ट्रामध्ये काही भागांमध्ये मावल्या म्हणतात. साती आसराचे गोड्या आणि खाऱ्या असे दोन प्रकार पडतात. त्या शांत आणि अनुग्रही समजल्या जातात. अप्सरा या शब्दाचा अपभ्रंश होऊन आसरा हा शब्द झाला. मानवी जीवनामध्ये कुठलंही चांगलं काम किंवा कार्याला जेव्हा आपण प्रारंभ करतो तेव्हा देवताचं स्मरण करण्याची प्रथा संस्कृतीमध्ये दिसून येते. ग्रामीण भागात भरघोस पीक येण्यासाठी पिकांवर रोग पडू नये म्हणून आसरांची पूजा केली जाते. त्या ठिकाणी नारळ फोडले जातात. भारतातील प्राचीन मंदिरामध्ये या साती आसरा, सप्तमातृका यांची मंदिरे दिसतात आणि त्यांच्यामध्ये नृसिंह हे रूप आहे तेव्हा त्यांना अष्टमातृका सुद्धा म्हणतात. कोल्हापूरजवळील खिद्रापूर किंवा वेरूळ लेणीमध्ये या साती आसरांची शिल्प कोरली आहेत दगडामध्ये. आपण गेल्यानंतर नक्की पहा. ज्यावेळी आषाढमध्ये नद्यांना महापूर येतो त्यावेळी देवाची ओटी भरली जाते, पूजा केली जाते, त्यांना नैवेद्य दाखवला जातो आणि पाण्यामध्ये परडी सोडून कुळाचार केला जातो.
साती अप्सराचं स्थान हे नेहमी नदीच्या काठाला असते. साती अप्सरांची अनेक मंदिरे आहेत की त्या ठिकाणी ज्याची कुलदेवता आहे, ज्या घराची कुलमाता आहे, त्या घराचं मूल झाल्यानंतर किंवा मुलगी हो, ती त्याला त्या मंदिरामध्ये घेऊन जातात. नदीच्या काठावर हे मंदिरे असतात. त्यांना बसवतात, परडी करतात आणि पाण्यामध्ये सोडून परत माघारी आणतात. बाळाला परडीत बसवतात याचं कारण काय, तर या मातृदेवता आहेत. या मुलाचं संरक्षण करण्याची जबाबदारी मातृत्वाची आहे. मुलाचा सांभाळ ही आई करते, म्हणजेच मातृत्व करते, म्हणून यांना मातृदेवता असे म्हणतात. ज्या कुलदेवता आहेत ते प्रत्येकजण त्या ठिकाणी मूल झाल्यानंतर जातो, देवीचा सगळा कुलाचार करतो, लहान मुलाला मुलीला परडीमध्ये बसवतोच नक्की. तर बांधवांनो, अशी ही माहिती साती आसरा या देवताची. हे मातृदैवत आहे, त्यामुळे प्रत्येकाला जे दैवत आहे त्यांनी नक्की जायचं, पूजा करायची. ही देवता आपल्या पाठीमागे नक्की उभी राहील. देशाच्या कानाकोपऱ्यात आपण कुठेही असो, आपल्या घरामध्ये बरकत येण्याचं काम या देवीच्या हातात आहे. यांची भक्ती केल्यानंतर विश्वास ठेवा आणि भक्ती करा. जीवनाची नौका पार करण्यासाठी भक्ती हा एकमेव मार्ग आहे. साती आसरांची माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र.